ॲक्शन.
किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. दहा दिवसांसाठी येता रोज रोज मोदक खाता. दहा दिवसांसाठी येता रोज रोज मोदक खाता. हवायवरून दुधाचा घोट कशाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. रोज गोड खाऊन तुमचे किडेल की हो दात. रोज गोड खाऊन तुमचे किडेल की हो दात. का नाही खात तुम्ही साधा वरण भात? का नाही खात तुम्ही साधा वरण भात? साध्या वरण भाताची भीती कशाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. हळूच तुमच्या कानात सांगते तेवढं माझं ऐका. हळूच तुमच्या कानात सांगते तेवढं माझं ऐका. तुमचे सर्व मोदक तुम्ही मला देऊन टाका. तुमचे सगळे मोदक तुम्ही मला देऊन टाका. मग नाही कशाची भीती तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. गणपती बाप्पा.
मोरया.